आज मनोज जरांगे पाटील ह्याच रोडनी मुंबईला जाणार आहेत. 20 तारखेपासून सुरू झालेला हा प्रवास हा आज मावळातून जाणार आहेत आणि मावळामधून हा जुना बॉम्बे पुणा हायवे, त्या बॉम्बे पुणा हायवे जाऊन पुढे वाकसईचे जे मैदान आहे त्या मैदानावरती जवळजवळ 200 एकरचं मैदान येथील मराठी बांधवांनी तो तयार केलेला मैदान आहे, त्या ठिकाणी जरांगे पाटलांचा मुक्काम असणार आहे. आणि या ठिकाणी ज्या ज्या गावात तिथे जाणार त्या त्या ठिकाणी त्यांचं त्याच पद्धतीने त्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात तिथे त्यांचं स्वागत होत आहे. आज कामशेत या ठिकाणी सुद्धा कामशेतच्या आसपासचे जे मराठा बांधव आहेत त्यांनी त्यांचं स्वागत मोठ्या प्रमाणात केलं आहे. या ठिकाणी डीजे लावलेला आहे, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर खाण्याची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली आहे आणि पुढे जाऊन तिथे राहण्याची व्यवस्था होणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही या ठिकाणी मंडळी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नक्की कशा पद्धतीने त्यांनी सोय केली आहे त्यांची आणि काय नक्की त्यांचं नियोजन असणार आहे. दादा, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी गणेश काजळे, मावळ तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने सकाळपासून इथं सर्व मराठी बांधव आम्ही प्रत्येक गावातून प्रत्येक घरानजीक 10 भाकरी चटणी असा पद्धतीचा शिधा इथं आणलेला आहे आणि तो आम्ही येणाऱ्या ज्या मनोज भाऊ जरांगेंच्या पाययात्रेसाठी तो वाटप करणार आहे. आणि खरं पाहिलं तर आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर पंढरपूरची वारी पाहिलेली आहे आणि पंढरपूरची वारी पाहिल्यानंतर तिथे तो सोहळा बघितला, पण हा सोहळा ना भूतो ना भविष्य आणि हा एकदाच होणार आहे आणि यासाठी सगळं समाज येताना या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे आणि सगळ्यांना त्यांनी त्या वस्तुरूपी मदत केलेली आहे. आज पाण्याची व्यवस्था असते, नाश्त्यासाठी बिस्किट, केळं सकाळपासून वाटप आहे. आणि निश्चित मला वाटतं की पंढरपूर जाताना वाखरी लागती, तशी मावळ ही वाखरी आहे मुंबईला जाताना. आणि खऱ्या अर्थानं या मोठ्या पाययात्रेचं स्वागत करण्यासाठी मराठा समाज मावळमधला पूर्ण ताकदीने उभा राहिलेला आहे. आणि मुख्य पाहता तर लोणावळ्यामध्ये या ठिकाणी मुक्काम आहे आणि मुक्काम मला वाटतं ही लाईन देवळपासून तर लोणावळ्यापर्यंत राहणार आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी खाण्याची राहण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. जिथं कुठं कोणता यात्रेला माणूस राहील त्याला पूर्ण सहकार्य या ठिकाणी झालेलं असणार.
आता या ठिकाणी किती गावातून लोक या ठिकाणी आलेले आहेत?
किमान किमान 63 गावातले इथे सगळे एकत्र झालेले आहेत.
इथं जमलेले आहेत.
सगळं जमलेले आहेत.
आता काय वाटतंय, आरक्षण मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
आरक्षण हे 100 भेटलेच पाहिजे, कारण आज पाहिलं तर मराठी समाजाने मूक मोर्चा बघितले, नंतरचे विराट सभा बघितल्यात आणि आजही शांततेच्या मार्गाने ही पायी यात्रा चाललेली आहे. मला वाटतं सरकारने आता अंत बघू नये, 26 जानेवारीच्या आतमध्येच जेणेकरून मराठ्यांना आरक्षण द्यावं. आणि आज आपण एक दोन दिवसापूर्वीच बघितलं की राम मंदिर झाल्यानंतर जो जल्लोष झाला तसाच जल्लोष एकदा महाराष्ट्रात पुन्हा मराठ्याला आरक्षण भेटल्यानंतर भेटणार यात शंका नाही.
गेल्या अनेक दिवसापासूनचा हा विषय आपला पेंडिंग आहे. एक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी मराठ्यांच्या आरक्षणासाठी झटून कामाला लागलेला आहे आणि शासन फक्त त्यांना फिरवण्याचं काम करत आहेत की आम्हाला एवढ्या कुणबी नोंदी सापडल्या, तेवढ्या सापडल्या, लाख सापडल्या, 10 लाख सापडल्या, 17 लाख सापडल्या, पण कुणबी नोंदी सापडल्या तर त्या अजून त्याचं सर्टिफिकेट नागरिकांना का देण्यात आलेलं नाही, हा मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे. आणि फक्त टाइम मारून न्यायचा, वेळ मारून न्यायची आणि मराठ्यांना कुठेतरी खेळवत बसायचं, हे शासनाचं जे धोरण आहे हे जुनं झालेलं आहे. त्यामुळे शासनाने या मराठ्यांचा अंत पाहू नये. जर मराठी आता रस्ता उतरलेला आहे, आजच ह्यांनी न्यायालयाला मी तुमच्या मार्फत या ठिकाणी सांगू इच्छितो, जे प्रशासन करते, जे राज्य करते त्यांना सांगू इच्छितो की आता मराठा पेटलेला आहे, अभी नाही तो कभी नाही. ही वेळ ही शेवटची आहे. आम्ही 26 जानेवारीची वाट पाहणार नाही. 26 जानेवारीच्या आतमध्येच या ठिकाणी मराठ्यांच्या बाजूने निकाल दिला तरच मराठे थांबतील, अन्यथा मराठे पेटून उठतील. हा तुमच्या मार्फत आम्ही या राज्यकर्त्यांना इशारा देऊ इच्छितो.
सर, काल सर्वेक्षणाचं काम चालू केलेलं आहे त्यांनी, काय वाटतंय सर्वेक्षण नक्की तुमचं चाल ढकलचं काम आहे का फक्त होऊ शकतं त्याच्यामुळे काय असं?
मराठा मागासल्याप्रमाणे सर्वेक्षण या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे, परंतु एक प्रगणक दिला आहे आणि त्याच्या जोडीला एक सहकारी दिलेला आहे. या एका प्रश्नावलीमध्ये जवळजवळ 84 प्रश्न आहेत आणि या 84 प्रश्नाबरोबर जर आपण विचार केला, या 84 प्रश्नांची उत्तरं देताना एका नागरिकाला एक तास जातो. मग 4 दिवसामध्ये हे प्रगणक प्रशिक्षण कसं पूर्ण करणार आहे? हे फक्त मराठ्यांना दिशाभूल करण्याचं काम, की मराठी त्यांना सांगितलं जाईल की मागासले मराठा जो मागासलेला प्रकार आहे किंवा खुल्या वर्गातले जे मागासलेल्या प्रकाराचं सर्वेक्षण आम्ही करतोय आणि त्यातून जे ओबीसी बाहेर पडतील त्यातून आपल्याला ओबीसीचं आरक्षण देता येईल किंवा मराठ्यांना आरक्षण देता येईल असं फक्त भासवण्याचं काम चाललेलं आहे. परंतु ही फक्त दिखावापणा आहे. त्यांना फक्त ही 26 तारीख आणि जरांगे पाटील मुंबईत येऊ नये ही फक्त त्यांना आखणी करायची आहे, त्यासाठी हे सगळं सुरू आहे.
70 वर्षे या मराठा समाजाला अगदी झुलवी चालवलेले राजकारणी लोकांनी. आमच्या जीवावर निवडून येतात, आमच्या जीवावर सत्ता घालतात करतात आणि आम्हालाच गावात देऊन ठेवले त्यांनी लोकांनी. का हे का तर हे आम्हाला या जरांगे पाटलाच्या माध्यमातून असा नेता आम्हाला मिळाला आहे की तो कधीच मागे न हटणारा आणि आम्ही ही लढाई पूर्णपणे मराठी समाज पूर्ण त्याच्या पाठीमागे राहून ही लढाई लढणार म्हणजे लढणार आणि आरक्षण मिळवणार म्हणजे मिळवणार.
बाबासाहेब आंबेडकरांनी मराठ्यांना आरक्षण दिलं होतं, परंतु त्यावेळेस मराठ्यांचे नेतृत्व करणारे खासदार मंत्री असतील ते 30% मराठे श्रीमंत होते आणि 70% मराठे अजूनही ते गरीब आहेत, अजूनही ते वंचित आहेत, अजूनही ते सुखसोयी वाचून ते वंचित आहेत. परंतु बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण त्यावेळच्या 30% मराठ्यांनी नाकारलं. परिणामी आजचा जो मराठा आहे हा भुकेवानून वंचित राहिलेला आहे. त्यांच्या मुलांना शिक्षण मिळत नाही, त्यांना नोकरीचं काही साधन नाहीये. परंतु जरांगे पाटलांच्या मागणींना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा मावळचा मराठा, पुणे जिल्ह्याचा मराठा, हा महाराष्ट्राचा मराठा आणि हिंदुस्थानामध्ये जे मराठे राहतात ते मराठे कधीही मागे हटणार नाहीत.
अशा प्रकारे मावळ तालुक्यातील सर्व मराठा समाज या ठिकाणी आक्रमक झालेला आहे. खरं तर मावळ तालुका हा मुंबईचा गेट आहे, इथूनच लोक मुंबईला जातात आणि आज जरांगे पाटील सुद्धा मावळमधूनच मुंबईला जाणार आहेत. आणि या ठिकाणी जो समाज जमलेला आहे यांनी प्रत्येकी म्हणजे घरटी 25 भाकरी आणि त्याचा 10-10चा बंडल करून त्यांनी त्या पद्धतीने त्यांच्यासोबत दिलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी थांबणार आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे नाश्त्याची, पाण्याची त्या ठिकाणी सोय केलेली आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. जी भूमिका जरांगे पाटलांची आहे तीच भूमिका महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाची आहे, प्रत्येक गरीब मराठ्याची आहे, हीच भूमिका या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये काय होतं हे पाहणं जास्त महत्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, मावळ.
मराठा! कोण म्हणतं जात नाही? कोण म्हणतं जात नाही?